आई आणि नानांची तयारी झाली होती. सकाळचे 6 वाजले होते, पण आईचा घरातून पाय निघत नव्हता. पण तरीही तिने जाण्यासाठी घरातून पाऊल बाहेर टाकले आणि ते बघून किशोरने पुन्हा रडायला सुरुवात केली. आईचा जीव कासावीस होत होता. तिने आत येऊन किशोरला जवळ घेतले. त्याचा गाल चोळू लागली, त्याचा मुका घेऊ लागली, सारखा त्याचा ताप बघू लागली. पण इतक्यात पुन्हा नानांचा आवाज आला, तू येणार आहेस की मी जाऊ? किशोरचा हात धरून आईने त्याला बाहेर आणले. घरातले सगळे आईला सोडण्याकरता रडत रडत बाहेर आले. किशोरचे रडणे चालूच होते. आई परत परत त्याला जवळ घेत होती. तिचा हात सोडायला किशोर तयार नव्हता. मोठमोठ्याने पाय आपटत होता, उड्या मारत होता. पुन्हा एकदा नानांचा ओरडण्याचा आवाज आला. आता आईकडे काही पर्याय नव्हता. तिने किशोरचा हात सोडला. जीजीने आणि आजीने त्याला पकडले. आईने हात सोडताच किशोर बाई बाई म्हणून मातीत लोळू लागला. त्याच्या बेंडातून पाणी गळतच होते. पाय आपटून आपटून त्याच्या पायाची कातडी निघाली होती. आणि अचानक एका दगडावर किशोरचे डोके आपटून रक्त येऊ लागले. आई त्याच्या जवळ येऊ लागली तसे नाना तिचा हात पकडून तिला ओढू लागले. किशोरला आता ओरडताही येत नव्हते. तो नुसता तोंड वासून पाय मोठमोठ्याने आपटत होता. आईकडे धावण्याचा प्रयत्न करत होता, पण जीजी आणि आजीने त्याला पकडून ठेवले होते. आई आणि मुलगा दोघेही एकमेकांसाठी तडफडत होते. वासराला गायीपासून दूर केले जात होते. आई हळूहळू किशोरच्या डोळ्यांसमोरून नाहीशी होत होती. पण सर्वजण आईला नावे ठेवत होते. पण तिची काय अडचण होती हे कोणालाही माहीत नव्हते. किशोरला डॉक्टरकडे नेण्यात आले. आई गेल्यावर किशोर 5-6 दिवस आजारीच होता. किशोरचा आता तिसरीचा निकाल लागला. त्याला सगळ्यात जास्त मार्क मिळाले होते. पण किशोरला कशातच आनंद वाटत नव्हता. त्याला सतत आईचीच आठवण येत होती. आता त्याचे चौथीचे बोर्डाचे महत्वाचे वर्ष होते, पण त्याला कोणीही पुस्तके घेऊन दिली नव्हती. आईने दिलेले सगळे पैसे आजोबांनी खर्च करून टाकले होते. मावशी काका गावाला गेले होते. जीजी 2 मावशांना घेऊन पार्टीला गेली होती. किशोर रोज पुस्तकांसाठी रडत होता. किशोरकडे फक्त 8 रुपये होते, पण त्याला अजून 15 रुपयांची गरज होती. शेवटी किशोर त्याच्या चुलत आजोबा आजी म्हणजेच रामदादा आणि मना आजीकडे गेला. मना आजी त्याचे खूप लाड करायची. किशोरने त्यांच्याकडे जाऊन सगळे सांगितले आणि तो रडू लागला. आजी आजोबा गवत विकायचे, त्यामुळे मी तुम्हाला गवताचे 7 गाठोडे बांधून देईन, पण तुम्ही मला 15 रुपये द्या, असे किशोर त्यांना म्हणाला. मना आजीला वाईट वाटले. ती किशोरला जवळ घेऊन म्हणाली, मी एवढी का तुला कठोर वाटली की 15 रुपयांसाठी तुझ्याकडून गवत काढून घेईन? तिने किशोरला 15 रुपये दिले. किशोरला खूप आनंद झाला, पण असे फुकट पैसे घेणे त्याच्या मनाला पटत नव्हते.
त्यामुळे एके दिवशी कोणालाही न सांगता शाळेला दांडी मारून त्याने मना आजीच्या सुनांबरोबर शेतात जाऊन त्यांना गवत काढायला मदत केली. पण हे आजीला सांगू नका असे त्याने तिच्या सुनांना सांगितले. 2 दिवस त्याने गवत काढले. 2 दिवस गवत जास्त निघतंय हे मना आजीच्या लक्षात आले. तिने विचारल्यावर तिच्या मुलाने, बापू मामाने सांगितले की 2 दिवस झाले किशोर शेतात येत आहे. मना आजीने किशोरला बोलावून घेतले आणि त्याला खूप रागवली. म्हणाली, पुन्हा शेतात गेलास तर घरी येऊ देणार नाही. किशोरच्या घरच्यांना ही गोष्ट कळल्यावर सगळे त्याला ओरडू लागले, भिकारी म्हणू लागले. राजू मामाने तर त्याला खूप मारले, पण किशोरला मात्र त्याने पैसे फुकट घेतले नाहीत याचे समाधान वाटत होते. किशोरचा अभ्यास नियमितपणे सुरू होता. घरातली सगळी कामे करून त्याला अभ्यास करावा लागत होता. असेच दिवस जात होते. किशोरची स्कॉलरशिपची परीक्षा 2-4 दिवसांवर येऊन ठेपली होती. रात्रंदिवस त्याचा अभ्यास सुरू होता. परीक्षा द्यायला त्याला करमाळ्याला जावे लागणार होते, पण किशोरकडे तिथे जाण्यासाठी पैसे नव्हते. मावशीने जाताना आजोबांकडे किशोरला देण्यासाठी पैसे ठेवले होते, पण ते सुद्धा आजोबांनी दारूवर उडवले होते. किशोरने गुरुजींना त्याची अडचण सांगितली. म्हणाला, मावशी आली की तुमचे पैसे परत देतो. गुरुजींनी किशोरचे पैसे भरले आणि किशोरला स्कॉलरशिपची परीक्षा देता आली. किशोर चौथीला असताना त्याची आई सोडली तर दिवाळीसाठी सर्वजण घरी आले होते. सर्व मावशा सुद्धा आल्या होत्या. किशोर म्हणजे त्यांच्या हक्काचा गडीच झाला होता. सगळे त्याला काम सांगायचे आणि त्याने ते केले नाही तर त्याला मारायचे. दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळी तयारी सुरू होती. सर्व मुले त्यांना आणलेली नवीन कपडे घालून बघत होती. किशोरला मात्र कोणी कपडे आणले नव्हते. तो फाटकी चड्डी घालून त्याची आई त्याच्यासाठी कधी नवीन कपडे पाठवते याची वाट बघत बसला होता. त्याला वाईट वाटत होते. रंभा मावशी आणि तिचे मालक सुद्धा आले होते. रंभा मावशी जरा फटकळ होती, कोणालाही कशीही बोलायची. तिच्या मालकांना किशोरचे फाटलेले कपडे पाहून वाईट वाटले. ते रंभा मावशीला म्हणाले, तू सगळ्यांसाठी कपडे आणले आणि या पोराने काय केले होते तुझे? याला का नाही आणलेस नवीन कपडे? रंभा मावशी रागात म्हणाली, ठेवलाय ना याच्या आईने आमच्या उरावर. किशोरला वाईट वाटले. थोड्या वेळाने शालन मावशीच्या मोठ्या मुलीने किशोरला पिण्यासाठी पाणी मागितले, पण किशोरने ते दिले नाही म्हणून तिने त्याला चिमटा काढला. मग किशोरने पण चिमटा काढला. ती मोठमोठ्याने रडू लागली. रंभा मावशीने हे बघितले आणि तिने किशोरच्या थोबाडीत मारली. रंभा मावशीने मारल्यामुळे किशोरला सुद्धा राग आला. तो रंभा मावशीला म्हणाला, तुम्ही मला का मारले? तुम्ही कोण मला मारणारे?
रंभा मावशी खूप रागवली. तिने किशोरला लाथा बुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. किशोर रडू लागला. आजीने येऊन किशोरला सोडवले आणि आत घेऊन गेली. रंभा मावशी बडबडत होती, भिकाऱ्या, ते पैसे आण, त्यांनी दिलेले 40 रुपये परत दे. भिकाऱ्याचे रूप घेऊन जन्माला आलाय, आमच्या घरातून निघून जा. तुझी आई काय मेली आहे का? जन्माला घातलं आणि टाकून गेली आमच्या उरावर. रंभा मावशी बडबडत होती. सगळे मावशीला गप्प बसायला सांगत होते. किशोर रागातच उठला आणि मावशीला म्हणाला, आता गप्प बसा, यापुढे एक शब्द जरी बोललात तर दगडच घालीन डोक्यात. रंभा मावशी अजूनच चिडली, पैसे मागू लागली. किशोरने ते 40 रुपये आजीलाच दिले होते. आजीने ते पैसे परत दिले. किशोर रागारागाने बाहेर पडला. सगळे त्याला थांबवत होते, पण तो कोणाचेही ऐकत नव्हता. किशोर बाहेर येऊन बसला. त्याच्या कानात तेच शब्द घुमत होते, भिकाऱ्याचे रूप घेऊन त्यांच्याकडून पैसे घेतोस, जा आमच्या घरातून. किशोर विचार करू लागला की मी जाऊ तरी कुठे, कारण आईकडे जाणे शक्य नव्हते. त्याला आईची अडचण कळत होती. आपले पुढे कसे होणार? आपले आयुष्य असेच जाणार का? आपण कधी मोठे होणार? तोपर्यंत आपण कसे जगायचे? असे सगळे प्रश्न त्याच्या मनात फिरत होते. कोल्हाटी जातीला सवलती असल्याचे किशोरला माहीत होते. त्यामुळे त्याने करमाळ्याला जाऊन बोर्डिंगवर राहायचे आणि उरलेल्या वेळात हॉटेलवर काम करायचे असे ठरवले. त्याने डोळे पुसले आणि सरळ परसावर जीजीकडे गेला. त्याने भांडणाबद्दल जीजीला काही सांगितले नाही. त्या रात्री तो तिथेच राहिला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जीजीकडून 5 रुपये घेऊन कोणालाही काही न सांगता तो करमाळ्याला पोहोचला. तिथे जाऊन दिवसभर त्याने एका हॉटेलमध्ये काम केले. तिथल्या बोर्डिंगवर जाऊन चौकशी केल्यावर त्याला कळले की मधूनच बोर्डिंगमध्ये घेत नाहीत. सुरुवातीपासून म्हणजेच जूनपासूनच यावे लागते. आता करमाळ्याला राहण्यात काही अर्थ नव्हता. संध्याकाळचे 5 वाजले होते. किशोर हॉटेल मालकाला काही न सांगता पळून परत नेरल्याला आला. दिवसभर किशोर घरी आला नसल्याने तिथे सगळा गोंधळ उडाला होता. सगळे त्याला शोधत होते. जीजी तर जेवली सुद्धा नव्हती. घरात भांडणं चालू होती. पण इतक्यात किशोर आला आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. जीजीने येऊन त्याला जवळ घेतले. किशोरने मावशीकडे गुरुजींना देण्यासाठी पैसे मागितले. मावशीने विचारले, आजोबांनी दिले नाहीत का? आजोबा जवळच उभे होते. ते म्हणाले, काय गरज होती याला करमाळ्याला जायची? स्वतःला खूप शहाणा समजतो काय? जा तुझ्या आईकडे आणि पैसे आण.
मावशी म्हणाली, का? त्याच्या आईने पाठवलेल्या मनी ऑर्डरचे काय केले? आजोबा म्हणाले, त्याला खायला प्यायला लागत नाही का? किशोर काहीच बोलला नाही. तो बाहेर आला. त्याला आता या सगळ्याची सवय झाली होती. त्याने या गोष्टींकडे लक्ष द्यायचे सोडून दिले होते, कारण त्याला माहीत होते की नेरल्याला शाळा फक्त 7वीपर्यंतच आहे. त्यानंतर त्याला शिकण्यासाठी दुसऱ्या गावी जावे लागणार होते. त्यामुळे फार फार तर अजून 3 वर्ष त्याला इथे काढावी लागणार होती. आता बोर्डाची परीक्षा फक्त 20 दिवसांवर आली होती. सुगीचे दिवस जवळ आल्याने जीजी सुद्धा घरी आली होती. किशोर जीजी बरोबर शेतातच झोपत होता. परीक्षा जवळ आली असली तरी किशोरला घरातली सगळी कामे करावी लागत होती. संध्याकाळी गड्यांची आणि जीजीची भाकरी घेऊन शेतात जावे लागत होते. बऱ्याच वेळेला दिवसा शेतात राखण करायला जावे लागत होते. त्याचे मामा मात्र नुसते आयते बसून खात होते. पण सगळी कामे करून किशोर रात्र रात्र जागून अभ्यास करत होता. शेवटी बोर्डाच्या परीक्षेचा दिवस उगवला. परीक्षा देण्यासाठी सालसाला जावे लागणार होते. पेपर 11चा असल्याने सकाळी 10 वाजेपर्यंत तरी निघावे लागणार होते. किशोर सकाळी 5लाच उठला. त्याने आजी आणि मामीला डबा करण्यासाठी उठवले. किशोर आंघोळ करून अभ्यासाला बसला. आज कोणतेही काम करायचे नाही असे त्याने ठरवले होते, पण ते कसे शक्य होते? त्याचे दोन्ही मामा सकाळी 9 वाजले तरी झोपून राहायचे. त्यामुळे सगळी कामे किशोरलाच करावी लागत होती. आज सुद्धा आजोबांनी त्याला चहाचा पुडा आणायला दुकानात जायला सांगितले. किशोरने दुकानात जाऊन पुडा घेतला आणि धावत धावतच घराकडे येऊ लागला, कारण आता 6:30 वाजले होते. मुलं शाळेकडे जाताना त्याला दिसत होती, पण धावता धावता त्याच्या पायाला ठेच लागली आणि त्याच्या बोटातून रक्त येऊ लागले. तो तसाच घरी येऊ लागला. इतक्यात मना आजीने त्याला लागलेले पाहिले. तिने त्याला घरी नेऊन त्याच्या बोटावर कुरमुडीचा पाला बांधला, दूध प्यायला दिले. मना आजीकडून किशोर घरी आला तर त्याला उशीर झाला म्हणून आजोबा त्याच्या नावाने ओरडत होते. तो घरात येताच त्याला काही न विचारता आजोबांनी त्याच्या पाठीत धपाटा घातला. किशोरला रडू आले. मावशीने त्याला लागलेले पाहून त्याला जवळ घेतले. आता डबा घेऊन किशोर त्याच्या वर्गातल्या मुलामुलींबरोबर चालतच सालसाला निघाला. पायाला लागल्यामुळे त्याला नीट चालता सुद्धा येत नव्हते. तसाच लंगडत लंगडत तो जात होता. सगळी मुलं मजा करत होती आणि किशोर मात्र चालता चालता पुस्तक काढून अभ्यास करत होता. 10:30च्या दरम्यान सगळे सालसाला पोहोचले. त्यांना परीक्षेसाठी मोठा हॉल देण्यात आला होता. 11 वाजता पेपर असल्याने तिथले सर सर्व मुलांना आवाज देत होते. तिथे वरकुट्याचा एक मुलगा किशोरचा मित्र झाला होता. सरांनी किशोरला पूर्ण नावाने आवाज दिला, काळे किशोर शांताबाई. त्या नवीन मित्राने लगेच किशोरला विचारले, शांताबाई का रे?
किशोरला तो प्रश्न ऐकून कसे तरीच झाले. त्याला त्याचे काहीच उत्तर देता आले नाही. तो गप्प राहून परीक्षा हॉलमध्ये जाऊन बसला. पण ते शब्द परत परत त्याच्या कानात घुमत होते. किशोरला बोर्डाचे सगळे पेपर खूप चांगले गेले. परीक्षा संपल्यावर उन्हाळ्याची सुट्टी लागली. 15 दिवसांनी निकाल लागणार होता. किशोरला त्याच्या आईची सारखी आठवण येत होती. कधी एकदा तिच्याकडे जातोय असे त्याला झाले होते. पण निकाल लागणार होता आणि सुगी असल्यामुळे जीजीला सुद्धा वेळ नव्हता. एक एक दिवस एकेका वर्षासारखा त्याला वाटत होता. मावशी त्याची ही अवस्था पाहत होती. एके दिवशी रमेश काका आल्यामुळे कोंबडी कापली होती. त्या दिवशी दिवसभर काम करून करून किशोर खूप थकला होता. सगळी कामे झाल्यावर एका कोपऱ्यात ओसरीवर जाऊन तो बसला. आईची आठवण येऊन त्याला रडू येत होते. त्याच्या मनात विचार येत होते की आईने त्याला जन्म का दिला असेल? कुत्र्यासारखे जीवन त्याला जगावे लागत होते. कुणी हट म्हटले की पळावे लागत होते. रात्री झोपताना सगळ्यांचे पाय दाबावे लागत होते. किशोर या आयुष्याला कंटाळला होता. आता बोर्डाचा निकाल लागला आणि किशोर पाचवीत गेला. पाचवीला कोल्हाटी समाजाचा किशोर एकटाच होता. तो चांगल्या मार्कांनी पास झाल्यामुळे सगळ्यांना आनंद झाला. जीजीने किशोरला साखर वाटण्यासाठी पैसे दिले. किशोरने आधी देवाला आणि मग अख्ख्या गल्लीला साखर वाटली. किशोरला आता आईकडे जाण्याची ओढ लागली होती. त्याने तसे जीजीला सांगितले सुद्धा. पण आजोबांना वाटले किशोर कायमचा आईकडे जायचे म्हणतोय. तो जर आईकडेच राहायला गेला असता तर आई किशोरसाठी जी मनी ऑर्डर पाठवत होती ती बंद झाली असती. त्यामुळे आजोबांनी सोनपेठला जायचे नाही असे ओरडून सांगितले. किशोरला रडू आले. पण इतक्यात एक पोस्टमन सोनपेठहून आईचे पत्र घेऊन आला.